रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी,
रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी,
रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी,
रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी, रंगी रंगी रे श्री रंगी।
काय भुलला ती पतंगी, काय भुलला ती पतंगी, काय भुलला ती पतंगे, काय भुलला ती पतंगी. जाया ठेवणे शरीर जाया ठेवणे, शरीर जाया ठेवणे, शरीर जाया ठेवणे.
काय फुलला ती पतंगे,
काय भुलला ती पतंगे, काय भुलला ती पतंगे.
देवाने शरीर जाया ठेवणे, शरीर जाया ते ठेवणे, शरीर जाया ते ठेवणे.
दरसी अभिलाष जिने अभिलाष दरसी दरसी अभिलाष जिने आ
करिसे अभिलाषी जने हा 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 कल
शरीर जाया देवने, शरीर जाया देवने, शरीर जाया देवने, शरीर जाया देवने,
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडरीक पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, बाबा की जय, रामदास बाबा की जय, राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज माते की जय, गो माते की जय, सनातन हिंदू धर्म की जय, आदिशक्ति मुक्ता भाई की जय, रामचंद्र भगवान की जय, बोलो रे भाई। हरी रंगी रंगी रे श्री रंगे, रंगी रंगी रे श्री रंगी, काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, शरीर जयाचे ठेवणे, शरीर जयाचे ठेवणे, दरसी अभिलाषा जने. नोहे तुझा हा परिवार धन द्वारा क्षणभंगूर, शरीर जयाचे ठेवणे, दरसी अभिलाषा जने. अंत काळीचा सोयरा, तुका म्हणे विठुधरा शरीर जयाचे ठेवणे धरसी अभिलाषा जने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी kiratan रूपी सेवेसाठी निवडला अभंग विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण वारकरी हृदय सम्राट परमनाधारक सकल कंठभूषण जगद्गुरु तुकोबारायांचा असून या अभंगाद्वारा जगद्गुरु तुकोबाराय सर्वसामान्य जीवाला रुचेल, पचेल, समजेल, उंजेल असं सुंदर मार्गदर्शन, उद्बोधन, प्रबोधन या अभंगाद्वारा करतात. अभंगाची रूपरेषा अशी महाराज चांगला आहे का व्यवस्थित. रंगी रंगी रे श्रीरंगे काय भुललासी पतंगी, रंगी रंगी रे श्रीरंगे. हो यमक बघा महाराजांचा, रंगी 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 रे रंगी बर का, रंगी रंगी रे श्रीरंगे काय भुललासी पतंगी. हो उत्तरार्धामध्ये पतंग नावाचा किडा आहे, त्याचा दृष्टांत दिला बरं का. काय भुललासी पतंगी, पतंग नावाचा किडा आहे, सर्वांनी पाहिलाय, पण याला पतंग असं म्हणतात असं नाही बरं का. प्रत्येकाच्या घरामध्ये त्यांनी पाहिलंय. आता जोपर्यंत मका कापली जात नाही, बाजऱ्या कापल्या गेल्या, ज्वाऱ्या कापल्या गेल्या, मका उभ्या आहेत काही, मका कापल्या गेल्या की ते पतंग नावाचे किडे बघा तुम्ही घरामध्ये दिवा निरंजनी समई लावलेले असते, तिथे त्याशी गिळजा मारतात, ज्ञानोबाराय वर्णन करतात. पतंगादी बुवालिंगन तेत तयाचे अच्युत मरण ठेवी विषयाचरण आत्मघाता. हा पण दृष्टांत चांगला वाटला नाही. दुसरा सिद्धांत मांडला, विषय काही सुख आहे हे तर बोलण्याची सारिके नाही, किंवा आगा विषयाचा कांदा वाटुनी तो रसू घेईजे पिळुनी तया नाम अमृत ठेवुनी तैसे अमर होणे की. म्हणून पतंगादीपू आलिंगन तेत तयाचे अच्युत मरण तेवी विषय आचरण आत्मघाता. स्वतः पण मरतो, त्या जी वाद चालू असते ना तिथं स्वतः पण मरतो, इतरांना सुद्धा अंधारात टाकतो. काय भुलला पतंगी. हो शरीर जयाचे ठेवणे, ध्रुवपदाचा पूर्वार्ध फार महत्वाचा आहे. शरीर जयाचे ठेवणे, वास्तविक पाहता शरीर जाणार आहे, शरीर नाशिवंत आहे. हो हे रोगाचं भांडार आहे, हे जाणारच आहे, पण ठेवणे शब्द वापरला. ठेवणे म्हणजे काय? जपून ठेवणे. म्हणजे शेतकरी जसं बियाणं जपून ठेवतो तसं बघा एखाद्या, हो माता भगिनी बघा, एखाद्या समजा गिलक्याचा वेल असतो ना, गिलके जर चांगले लागायला लागले तर त्या गिलक्याचं बी जपून ठेवतात. हो कारण त्याला लागवड चांगली असल्यामुळे त्या, हो रुचकर असल्यामुळे ते जपून ठेवतात, ठेवणे. तसं चांगलं शरीर कोणाचं? शरीर उत्तम चांगले किंवा पवित्र तो देह पाणी पुण्यवंत, हो त्यांचा देह तो देह पवित्र आहे. शरीर जयाचे ठेवणे दरसी अभिलाषा जने. हो मग शरीर माझं नाहीये, शरीर जाणार आहे, देह जाणार आहे, नुसता हात पाय कान नाक नाही, हो सर्व जाणार आहे. शरीर जयाचे ठेवणे दरसी अभिलाषा जने. हो तिसरा सिद्धांत महाराजांनी मांडला, नोहे तुझा हा परिवार धन द्वारा क्षणभंगूर. सद्ग्रस्त म्हणतो पत्नी माझी नाहीये, घर माझं नाहीये, आप्तेष्ट माझे नाहीये, पैसा माझा नाही, मग माझा आहे तरी काय? नोहे तुझा हा परिवार धन द्वारा क्षणभंगूर. धन माझं नाहीये, वित्त माझं नाहीये, द्वारा आणि पत्नी, पत्नी माझी नाही, मग माझा आहे तरी कोण?